MUP Education आपले हार्दिक स्वागत आहे. मराठी व्याकरण विरामचिन्हे याविषयी माहिती मिळवूया.
मराठी विरामचिन्हे व त्यांचे प्रकार. मराठी भाषेत मुख्य 9 प्रकारची विरामचिन्हे आहेत.
9. अवतरण चिन्ह (quotation marks inverted comma). अवतरण चिन्हाचे दोन प्रकार आहेत. अ. एकेरी अवतरण चिन्ह (quotation marks single inverted comma). दुहेरी अवतरण चिन्ह (quotation marks double inverted comma). अवतरण चिन्हाचे दोन प्रकार आहेत. अ. एकेरी अवतरण चिन्ह (quotation marks single inverted comma). एकेरी अवतरण चिन्ह याचा उपयोग एखाद्या शब्दावर विशेष जोर देण्यासाठी केला जातो. एकेरी अवतरण चिन्ह (quotation marks single inverted comma) साठी हे पुढील चिन्ह वापरतात. अ. एकेरी अवतरण चिन्ह (quotation marks single inverted comma) वाक्यात प्रयोग. उदाहरणार्थ 1. लोक एकमेकांना शुभ दीपावलीची भेटकार्ड पाठवतात. 2. माझ्या शाळेचे नाव साने गुरुजी ज्ञानमंदिर असे आहे. 3. आज आपण एक तरी झाड लावून झाडे लावा व झाडे जगवा हा मंत्र शिकूया. 4. शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात. 5. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. 6. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. 7. वस्तू आणि वास्तू किंवा त्याचे अवशेष यांना भौतिक साधने असे म्हणतात. 8. छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. आभार. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. विराम चिन्हाचा पुढील अभ्यासासाठी पुढचा व्हिडिओ पहा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका.